कैलासवासी सौ. उषाताई कोलते व्याख्यानमालेच्या निमित्तानं प्रमुख व्याख्याते म्हणून विचारपीठावर उपस्थित असलेले डॉक्टर किशोर फुले सर, त्यांच्या समवेत आलेल्या त्यांच्या सुविद्य पत्नी तथा अमरावती येथील तक्षशिला महाविद्यालयाच्या प्राचार्य व इंग्रजी भाषा आणि साहित्याच्या अभ्यासिका प्राचार्य डॉक्टर फुले मॅडम, या कार्यक्रमाचं संचालन करणाऱ्या प्राध्यापिका खर्चे मॅडम, या महाविद्यालयाच्या सौ. उषाताई कोलते व्याख्यानमालेच्या समितीचे सर्व सदस्य, या व्याख्यानमालेसाठी आमच्या विनंतीला मान देऊन या व्याख्यानमालेसाठी उपस्थित असलेले गावातले सर्व प्रतिष्ठित बंधू भगिनी, पत्रकार बंधू भगिनी, पालक, विद्यार्थी आणि या महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या या व्याख्यानमालेचे जे प्रमुख व्याख्याते आहेत यांचा परिचय आपल्यापैकी काही लोकांना या ठिकाणी आहेच, कारण सरांनी आपल्या विद्यापीठामध्ये जवळपास 15 वर्षे पब्लिक रिलेशन ऑफिसर, जनसंपर्क अधिकारी म्हणून काम पाहिलेले आहे. सरांचा परिचय करून देताना मला विशेष आनंद असा होतो की हा केवळ परिचय नाही तर ही एक प्रेरणा आहे. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस मी सरांच्या संदर्भाने काही वाचलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की गतिमानता आणि गतिशीलता, ज्याला आपण मोबिलिटी आणि डायनॅमिक असं म्हणतो, सरांच्या व्यक्तिमत्वाचा हा पैलू मला प्रकर्षाने जाणवला. कारण की आपल्या आयुष्याच्या किंवा करिअरची सुरुवात भारतीय जीवन विमा निगम सारख्या संस्थेमधून डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून सुरू करून, कनिष्ठ महाविद्यालयावर नोकरी करून, विद्यापीठामध्ये 15 वर्ष पब्लिक रिलेशन ऑफिसरची नोकरी करून अमरावती येथील श्री शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये तिथल्या कला आणि वाणिज्य महाविद्यालयामध्ये सरांनी 15 वर्षाचं अध्यापनाचं कार्य केलेलं आहे. माझ्या अनुभवानुसार एखादा सुंदर वक्ता हा सुंदर लेखक असतोच असं नाही, किंवा एखादा सुंदर लेखक हा सुंदर वक्ता असतोच असेही नाही, पण मात्र हा योग मला सरांच्या व्यक्तिमत्वामध्ये नक्कीच जुळून आलेला दिसला. कारण सरांचेच मित्र आपल्या सर्वांमध्ये बसलेले आहेत. गणेश कोलते सरांचे मित्र आहेत आणि सहज चर्चा झाली त्यावेळेस गणेश कोलते सर मला म्हणाले की 18 तारखेला होऊ घातलेल्या या व्याख्यानमालेचे जे काही प्रमुख व्याख्याते आहेत ते माझे खूप जवळचे मित्र आणि ओळखीचे आहेत. मग मला थोडीशी कुतूहलता वाटली. मी त्यांना विचारलं की सांगा बरं नेमकं कसं. तर सर म्हणाले की मी महाविद्यालयामध्ये असताना मी माझ्या महाविद्यालयाचं नेतृत्व करायचो वक्तृत्व स्पर्धेमध्ये आणि वादविवाद स्पर्धेमध्ये, आणि फुले सर त्यांच्या महाविद्यालयाचं नेतृत्व करायचे वक्तृत्व स्पर्धेमध्ये आणि वादविवाद स्पर्धेमध्ये. आणि त्या काळापासून मला माहिती आहे की सरांचं वक्तृत्व खूप छान आहे. आणि मग मला खूप आनंद झाला की इतका मोठा म्हणजे इतकी मोठी पार्श्वभूमी सरांच्या वक्तृत्वाला आहे. आणि म्हणून मी म्हणालो तुम्हाला की एखादा चांगला वक्ता हा चांगला लेखक असतोच असे नाही. मग वक्ता म्हणून तर सरांचा परिचय आपल्याला आहे, पण लेखक म्हणून मला जेव्हा सर कळले की जनसंपर्क नावाचं पुस्तक सरांनी प्रकाशित केलेलं आहे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन अजातशत्रू असेल, रासू गवळी यांच्या स्मृती ग्रंथाचं जे काही मुख्य संपादक म्हणून आहे, हे काम सरांना महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे आणि ही जबाबदारी सरांनी सांभाळलेली आहे. तसेच सुरेश भट लिखित एक झंझावात किंवा अश्वमेध या पुस्तकांचं संपादन सुद्धा सरांच्या हस्ते झालेलं आहे. शिवसंस्था या त्रैमासिकाचं सुद्धा 5 वर्ष सरांनी कार्यकारी संपादक म्हणून काम पाहिलेलं आहे. विविध वृत्तपत्रे आणि नियतकालिकांमध्ये तर लेखन सरांचं नेहमी सुरूच असते, पण त्याही पेक्षा मला सांगायला आवडेल की लखनौ विद्यापीठामध्ये ज्यावेळेस राष्ट्रीय वादविवाद स्पर्धा झाली होती, त्या वादविवाद स्पर्धेचं संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीने सरांनी प्रतिनिधित्व केलं होतं आणि तिथे सरांनी त्या भाषणात आपल्या भाषणाची चुणूक त्या ठिकाणी दाखवली. आणि तेवढंच नव्हे तर त्यांनी त्या ठिकाणी जे भाषण दिलं होतं त्या भाषणाचा गोषवारा हा राष्ट्रीय पुस्तिकेत सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. यावरून आपल्याला लक्षात येते की सरांचं वक्तृत्व, सरांचं वाचन हे कुठल्या दर्जाचं आहे. तसेच विविध व्याख्यानमालांमध्ये जर तुम्हाला नाव जर सांगायची झाली तर बाबासाहेब सांगोळकर व्याख्यानमाला असेल, लोकमान्य टिळक व्याख्यानमाला असेल, बाबासाहेब खापर्डे व्याख्यानमाला असेल, या सगळ्या व्याख्यानमालांमध्ये सर नेहमी वक्ते म्हणून त्या ठिकाणी उपस्थित असतात. आणि अत्यंत महत्वाची गोष्ट जी मला भावली ती अशी आहे की माननीय राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, माननीय मनोहर जोशी, प्राध्यापक राम शेवाळकर, माननीय रासू गवई, पद्मश्री प्रभाकरराव वैद्य सर यांच्या मानपत्रांचं लेखन सरांच्या हस्ते झालेलं आहे. म्हणजे बघा, एक सुंदर वक्ताही आहे आणि एक सुंदर वक्ते लेखकही आहे, असा एक सुंदर योग सरांच्या व्यक्तिमत्वाचा आहे. आणि विविध वक्तृत्व स्पर्धेमध्ये, वादविवाद स्पर्धेमध्ये अनेक पुरस्कार सरांना मिळालेले आहेत. रोटरी क्लब अमरावती द्वारा रायझिंग स्टार ऑफ अमरावती हा सुद्धा पुरस्कार सरांना मिळालेला आहे. आणि अशा सगळ्या गोष्टी गेल्या 10 वर्षापासून जवळपास मी फेसबुकवर किंवा सोशल मीडियावर सरांच्या संदर्भाने मी वाचत होतो. आणि योगायोगाने यावर्षी आपला जो काही दरवर्षी होणारा हा जो काही व्याख्यानमालेचा कार्यक्रम आहे, त्या निमित्तानं मला असं वाटतं की सर जे काही नेहमी व्याख्यान देतात ते आपण नेहमी फेसबुकवर ऐकतो किंवा फेसबुकवर वाचतो किंवा वर्तमानपत्रांमध्ये त्याचे कटिंग वाचतो. पण हा म्हणजे ही संधी जर आपल्या मलकापूर वासियांना मिळाली तर ही खूप चांगली संधी असेल. या निमित्तानं मी सरांना फोन केला आणि अगदी दुसऱ्याच सेकंदाला सरांनी माझं निमंत्रण स्वीकारलं आणि हो म्हणाले. त्याबद्दल खरंच सरांचं मी मनपूर्वक आभार मानतो. विषयाच्या संदर्भाने किंवा प्रास्ताविकेच्या संदर्भाने जर आपण विचार केला तर दरवर्षी आपण वेगवेगळ्या विषयांवर या ठिकाणी व्याख्यानांचं आयोजन करत असतो. या ठिकाणी सरांशी चर्चा करून जो काही विषय आपण या ठिकाणी निवडलेला आहे की प्रकृती, संस्कृती आणि विकृती. मित्र हो, आपल्याला सर्वांना कल्पनाच आहे की सध्याच्या युगामध्ये आपल्या आजूबाजूला ज्या घटना घडता आहेत त्या घटनांचं जर आपण अवलोकन केलं, त्या घटनांचं जर आपण परीक्षण केलं तर खरं म्हणजे आपल्याला कधी कधी खूप वाईट वाटते की आपल्याकडचं हे जे काही शिक्षण व्यवस्था असेल किंवा आपल्याकडचं जे काही सगळ्या आजूबाजूची काही परिस्थिती असेल याला हे वेगळं वळण कशामुळे लागते आहे, याच्यावरच उहापोह करण्यासाठी, यावरच चर्चा घडवून आणण्यासाठी आजचा हा विषय आपल्याला या ठिकाणी सरांनीच सांगितलेला आहे आणि त्या विषयावर आपण सरांच्याच माध्यमातून चर्चा करणार आहोत. आपल्याला एक कल्पना आहे की आपल्याला जर भूक लागलेली असेल तर आपल्याला जेवण म्हणजे ही प्रकृती आहे. आपल्याला भूक नसतानाही आपण जर जेवलो तर ते विकृती आहे. पण आपल्याला भूक लागलेली आहे, आपल्या समोर अन्न आहे आणि आपल्या समोर एखादा उपाशी व्यक्ती आहे, ते जर अन्न आपण त्या व्यक्तीला दिलं तर ही आपली संस्कृती आहे. तर अशा या सगळ्या हा जो काही प्रवास आहे या गोष्टीचा, हा सगळा प्रवास आपल्याला सरांच्या तोंडून आपल्याला या ठिकाणी ऐकायचा आहे. मी पुनश्च एकदा सरांचं आणि मॅडमचं जनता कला वाणिज्य महाविद्यालयामध्ये आपल्या सर्वांतर्फे स्वागत करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.